साबुदाण्याचे पदार्थ स्वादिष्ट आणि परफेक्ट बनवण्यासाठी खास टिप्स. साबुदाणा भिजवताना भिजवण्याची पद्धत. साबुदाणा नीट धुवून त्यावर फक्त बोटाएवढे पाणी, म्हणजे साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी टाका. मग तो 5 ते 6 तास किंवा रात्रभर झाकून ठेवा. त्यामुळे तो मोकळा होतो, चिटकत नाही. साबुदाणा निवडताना मध्यम आकाराचा साबुदाणा, खूप मोठा ना खूप लहान वापरा. तो शिजायला सोपा आणि चवीला उत्तम लागतो. भिजवल्यानंतर चाचणी. एक दाणा दाबून पहा, आतून पांढरा भाग राहिला नाही तर तो योग्य भिजला आहे. खिचडी बनवताना, साबुदाण्याची खिचडी बनवताना भिजवलेला साबुदाणा गाळून कोरडा ठेवा, म्हणजे तो परतताना चिटकत नाही. भाजलेले शेंगदाणे पूड आणि थोडं मीठ आधीच साबुदाणात मिसळून ठेवा, म्हणजे चव छान येते. फ्रेंड्स, असेच चांगले टिप्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा व सबस्क्राईब करा. साबुदाणा परतताना कमी गॅसवर शिजवा, अन्यथा साबुदाणा तुटतो. साबुदाण्यामध्ये थोडंसं लिंबू रस आणि साखर शेवटी घातल्यास चव अप्रतिम लागते. साबुदाणा वडा बनवताना खास टिप्स. भिजवलेला साबुदाणा पूर्ण कोरडा होऊ द्यायचा. त्यानंतर राहिलेलं पाणी राहिलं तर वडा फुटतो. उकडलेले बटाटे पूर्ण थंड झालेले वापरा, म्हणजे साबुदाणा वडा छान बनतो. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर वापरल्यास वड्याला कुरकुरीतपणा येतो. वडे मध्यम आचेवरती जास्त गरम तेलात तळल्यास बाहेरून तांबूस आणि आतून कच्चे राहतात, म्हणून वडे मध्यम आचेवरच तळा. फ्रेंड्स, असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट द्या. साबुदाणा खीर किंवा लाडू बनवतानाचे खास टिप्स. साबुदाणा खीर. खिरीसाठी साबुदाणा आधी थोडा पाण्यात भिजवून मग दुधात शिजवा, त्यामुळे दूध फाटत नाही. लाडूसाठी साबुदाणा कोरडा भाजून पूड करून वापरल्यास सुगंध आणि चव उत्तम येते व चव वाढते. साबुदाणा भिजवताना गरम पाणी कधीही वापरू नका, त्यामुळे तो चिटकतो.
चवीसाठी ताजे खोबरे, हिरवी मिरची, कोथिंबीर घालणे उत्तम आहे. यामुळे साबुदाणा खिचडी किंवा कोणताही पदार्थ बनवताना त्याच्या चव आणखीन वाढते. उपवासासाठी पदार्थ करत असाल तर सेंधव मीठ वापरायला विसरू नका. सेंधव मीठ हे उपवासाचं असतं. असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.